जागा बदली करा.
हम्म.
घ्या. ऐकलं नाही तुम्ही कसं पाहत नाही, आम्ही ऐकलं नाही कसं आहे. लय गरम होते हो. मला तर आज उन्हाने डेंगले म्हणत होते. आता गरमी होती सकाळी बकरं सोडल्या सोडल्या.
गब्बस. नमस्कार आशिष भाऊ. आशिष भाऊ, काय चालू आहे? जेवण वगैरे झालं का तुमचं? बोला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आशिष भाऊ, काय चाललंय? जेवण झालं का तुमचं? आणि आज पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे बघा ऊन पडलेलं आहे असं. मेंढ्या बाया नाल्यामध्ये चरात्यात. आणि आशिष भाऊ म्हणतायत जेवण झालं तुझं? हो, माझं पण झालेलं आहे आशिष आशिष दादा जेवण. जेवण करूनच चालू आहे इकडं. तुमचं काय चाललंय? तुम्ही रानात आहेत का घरी आहेत आता? आणि लाईव्हवर पहिल्यांदा हजेरी लावल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे तुमचं. वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हवर आलात. आपण नवीनच लाईव्ह चालू केलेली आहे. आणि आशिष भाऊ म्हणतायत पाऊस नाही, कडक ऊन आहे आहे दादा. तर धन्यवाद. आमच्याकडं पण कडकच ऊन आहे, थोडं थोडं आभाळ आहे, पण ऊन जास्त फार उन्हाळ्यापेक्षा जास्त कडक ऊन आहे. आणि मनीषाताई आलेले आहेत आपल्या लाईव्हवरती, त्या नमस्कार करतायत, तर त्यांना पण नमस्कार करू आपण. त्यांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत लाईव्हवरती. आणि लाईव्हवर जे जे वरती पाहत आहेत त्यांनी सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. तर बघा हे बघा आमच्या इकडं असं ऊन पडलेलं आहे आणि थोडं आता आभाळ आलं आहे. आणि जनावरं मेंढ्या अशा बा उन्हात उन्हामुळं गोळा होऊन चरत नाहीत. तर अशा आहे. आणि आशिष भाऊ म्हणतायत गरमी आहे खूप. हो आशिष भाऊ, गरमी खूपच आहे.
गरम पण खूप आहे आमच्याकडं, खूप आमच्याकडं खूप पण खूप गरमी आहे. फार उन्हाळ्यासारखं वातावरण झालेलं आहे. आता काय पाऊस गेलेला आहे, मग आता परत पाऊस आता श्रावण महिना चालू आहे, मग रक्षाबंधनला पाऊस येतोय का काय करतोय काय माहीत. आणि आपले अनिकेत दादा आलेले आहेत. अनिकेत दादा म्हणतायत नमस्कार. त्यांच्या आय डीचं नाव आहे बेस्ट लायर ट्रिपल एट. तर ते नमस्कार करतायत. आणि आशिष भाऊ म्हणतायत घरी आहो दादा. आशिष भाऊ आज तुम्ही घरीच आहेत का? आणि आपल्या समिंद्राताई पण आलेले आहेत. समिंद्राताई म्हणतायत नमस्कार दादा. नमस्कार म्हणतायत समिंद्राताई. तर समिंद्राताई नमस्कार तुम्हाला पण. लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद, अभिनंदन तुमचं. समिंद्राताई तुमचं काय काम चालू आहे सांगा कमेंटमध्ये कमेंट करून. जेवण वगैरे झालं का दुपारचं तुमचं? आणि मनीषाताई म्हणतायत लाईव्हवर माझ्या लाईव्हवर म्हणजे कोठे म्हणतायत का काय असं म्हणतायत त्या. आणि सम आशिष भाऊ म्हणतायत समिंद्राताई सब सबस्क्राईब केले तुला. समिंद्राताई आशिष भाऊ म्हणतायत तुम्हाला सब केलेलं आहे बघा. आणि आपल्या मनीषाताई म्हणताय, मनीषाताईने पिवळ्या कलरमध्ये हार्ट पाठवलेले आहेत. तर वरती जे लाईव्हवरती आहे त्यांनी लाईव्ह जे बघत आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा, नवीन असेल तर सब करा. आणि धनगर एक ब्रँड आपले मनीषाताई म्हणतायत जय मल्हार. तर जय मल्हार सर्वांना, जय मल्हार, जय बाळूमामा. बोला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. आपली दर दर दिवस दुपारी एक ते दोन या दरम्यान लाईव्ह असते, पण आज उशीर झाला आहे. आज मेंढ्या चरायला थोडंसं अवघ म्हणजे मालांच्या मध्ये होतं, मग त्याच्यामुळं नाही जमलं. आणि आपल्या समिंद्रताई म्हणतायत मेंढ्या चारायला गेले आहात काय आशिष दादा, धन्यवाद. आशिष भाऊ बघा तुम्हाला समिंद्रताई काय म्हणतायत, मेंढ्या चारायला गेले आहेत काय? आशिष भाऊ मेंढ्या नाही समिंद्रताई, त्यांच्याकडे शेळ्या आणि गाय आहेत. समिंद्रताई तुमचं काय चाललंय? तुमच्या काय गोट्याची काय कामं चालू आहेत सध्या? गोट फार्मवरती काय काय कामं चालू आहेत तुमच्याकडं? हो तेव्हा आशिष आशिष भाऊ म्हणतायत, ते बघा आशिष भाऊ म्हणतायत नाही ताई माझ्याकडे नाही. हो आशिष भाऊंकडे मेंढ्या नाही आहेत आणि आपल्या समिंद्रताई म्हणतायत माझी ता लाईव्ह तीनला आहे. हो ताई, भेट देणार ना तुमच्या लाईव्हला, तुमच्या लाईव्हला भेट देणार. आपली मला वाटतं परवा दिवसपासून आपली ओळख झाली आणि परवा दिवसपासून मी तुमच्या लाय लाईव्हला दोन तीन वेळा भेट दिलेली आणि आज पण भेट दे भेट देणार आहे. मी आता थोडाच वेळ लाईव्ह घेणार आहे, एक पंधरा वीस मिनटं, आणि त्यानंतर लाईव्ह बंदच करणार आहे. तुमच्या लाईव्हला नक्कीच भेट देणार. आणि समिंद्रताई म्हणतायत मी पप्पू दादा तुम्हाला म्हणले आहे. हो हो हो, मला म्हटल्या होत्या काय, पण शेवटी तुम्ही आशिष दादा धन्यवाद म्हटले, त्याच्यामुळं मला वाटलं का आशिष दादांनाच म्हटल्यात तुम्ही. तर हो, धन्यवाद ताई मला म्हटल्याबद्दल. मेंढ्या चारायला चाललेलो आहे बघा रानात, आणि आज उन्हामुळं बघा या अशा मेंढ्या आहे ना चरत नाहीत, अशा गोळका करूनच उभ्या राहिल्यात. त्यांना सावलीला काही इथं सावलीला बसल्यात, सावली पण आहे पण त्या नाही चरत. आणि समिंद्रताई म्हणतायत माझी लाईव्ह तीनला आहे. हो ताई चालतंय, तीनला तुमच्या लाईव्हला येतो. आणि मी पप्पूदादा तुम्हाला म्हणले तर समजलं ताई मला आता, धन्यवाद ताई. आणि आशिष भाऊ म्हणतायत शेळ्या आणि गाय आहेत. हो आशिष भाऊ, मला पण माहिती आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की आशिष भाऊ बरोबर आशिष आशिष भाऊंकडे आपल्या शेळ्या आणि गाय आहेत, मेंढ्या नाही आहेत त्यांच्याकडं. आणि आशिष भाऊ परत म्हणतायत अच्छा ताई. आणि समिंद्राताई म्हणतायत मी पण थोडाच वेळ घेणार आहे. तर चालतंय ताई, थोडा वेळ जरी घेतली तरी मी तुमच्या लाईव्हवरती येतो, लाईक कमेंट करतो. आणि तुम्ही पण असं सर्वांनी एकमेकाला सपोर्ट करत जा, छान वाटतं सर्वांनी. आणि बघा आमचा म्हणते मॉन्टी दादा आलेला आहे आता, त्याचं थोडंसं पायाला तो थोडा थोडा लंगतोय आणि तो आता सावलीला आलेला आहे. आणि आपली गाय बघा तिकडे चरते, गायला काय ऊन लागत नाही, ती चरतीच. कोण नवीन नवीन लाईव्हवर लाईव्ह बघत असतील त्यांनी कमेंट करा. वरती सी सीवरती सहा जण आहेत. आणि समिंद्रताई म्हणतायत आशिष दादा मी तुम्हाला उद्या सब करीन. हो, आताच विषय झाला आहे की बा लगेचच्या लगेच सब केल्यानंतर काय तरी प्रॉब्लेम येतो वाटतं. त्यानंतर म्हणजे एकमेकाने एकमेकाला सब केल्यानंतर बारा तासाने केलं तरी चालतं, चोवीस तासाने केलं तरी चालतंय. त्यामुळं समिंद्रताई म्हणतायत आशिष भाऊ मी तुम्हाला उद्या सब करीन. आणि लिओ की मस्ती यांनी आपल्याला नमस्कार केलेला आहे, तर धन्यवाद, आभारी तुमचे पण. सर्वांनी लाईक केल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत प्रत्येकाचं लाईव्हवरती. आणि आपण एक पंधरा वीस मिनटंच लाईव्ह घेऊन आप आपण बंद करू लाईव्ह. आता हा लाईव्हचा टाईम असतो सगळ्यांचाच, आपला टाईम थोडासा रॉंग झालेला आहे आज, पण आपण डेली रुटीनप्रमाणे एक पंधरा वीस मिनटाची तरी म्हटलं लाईव्ह घेऊन टाकू.
आणि आज वीस एक मिनटाची घेतलेली घेऊन टाकू. आणि लिओ की मस्ती म्हणतायत रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी विठ्ठल. सर्वांना श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आशिष भाऊ म्हणतायत ओके ताई. आणि समिंद्रताई म्हणतायत चार्जिंग कमी आहे, ओके भाऊ बाय. तर चालते समिंद्रताई, तुमची पण लाईव्ह घ्या. लाईव्हला एक थोडा वेळ का होईना पण लाईव्ह चा चालू करा. म्हणजे आपलं रो डेलीचं रुटीन असतं नाही का, यूट्यूबच्या काही क्रायटेरिया असतात त्या नको आपल्याला मिस व्हायला. आपण सर्वांनी त्या यूट्यूबच्या याच्यामध्ये हे झालं पाहिजे. आणि समिंद्रताई मला फक्त एक सांगा, तुमचं चॅनल मोनो झालं की नाही? मोनो झालं असेल तर सांगा ताई. आणि लिओ की मस्ती म्हणतायत जय बाळूमामा, जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर बोला सर्वांनी कमेंट करा. आणि आशिष भाऊ तुमचं काय चाललं? तुमचं झालं का आशिष भाऊ जेवण? तुम्ही आज घरीच आहेत म्हटल्यानंतर तुम्हाला काही हे नाही. आणि आपले भालेराव दादा आलेले आहेत. भालेराव दादा जय बाळूमामा, बाळूमामा की जय, जय बाळूमामा की जय. भालेराव दादा तुमचं पण स्वागत. आणि आपले दिलीप दादा पण आलेले आहे. दिलीप दादा म्हणतात जय मल्हार पप्पू दादा, जय मल्हार केलं, तुमच्या व्हिडिओला कमेंट पण केली. तर दिलीप दादा मी नक्कीच तुम्हाला उद्या आपले नाही का मा मागं कैलास दादा म्हणले आधी की चोवीस तासानंतर सर्वांनी सब करा एकमेकांना, तर मी चोवीस तासाने तुम्हाला सब करतोय, नक्कीच करेन. उद्या मला कमेंट केलेली आहे त्याबद्दल धन्यवाद. मी तुम्हाला उद्या सब करतो आठवणीने, तर त्याबद्दल सर्वांना तुम्ही सब केल्याबद्दल धन्यवाद. आणि आशिष भाऊ म्हणतायत हो दादा झाले काय जेवण? हो जेवण वगैरे झाले आशिष भाऊ आमचं, तुमचं पण जेवण झालं म्हणताय.
अरे पुरणपोळी खाल्ली बाबा.
आणि आपल्या मनीषाताई म्हणतायत एकच नंबर, असं त्याने सिम्बॉल पाठवलेलं आहे एकच नंबर. आणि आशिष भाऊ म्हणतायत काम चालू आहे घरी. तर चालतंय दादा, कामाकडे लक्ष द्या, काम करताय म्हणजे हे काम केलं पाहिजे, कामाकडे दुर्लक्ष करून नाही, मोबाईलकडे लक्ष केलं पाहिजे. आशिष भाऊ चॅनल आहे का तुमचा? मी तुम्हाला सब केलेलं आहे, पण तुम्ही चॅनलला असा याच्यासाठी मोनो करण्यासाठी केलेलं आहे की असाच फक्त चॅनल आहे तुमचा, मला ते सांग, ते कळवा एकदा. हो आहे आशिष भाऊ चॅनल आहे, मला माहीत आहे चॅनल, पण तुमचा चॅनल तुम्हाला मोनो करायचा आहे का ग्रो करायचा आहे का? म्हणजे मी नवीन नवीन व्हिडिओ संध्याकाळी रोज बघत जाईन तुमच्या आठवणीने.
जर ग्रो करायचा असेल तर रोजचे व्हिडिओ टाकत जा नवनवीन. आणि मनीषाताई म्हणतायत नमस्कार, तर नमस्कार मनीषाताई. जिल्ह्यातील संगमनेर तालुका माहीत असेल ना तुम्हाला, तर आम्ही संगमनेर तालुक्यामध्ये राहतो. संगमनेर तालुक्यात राहतो दिलीप भाऊ आम्ही. आणि दिलीप भाऊ तुमचं कोणतं गाव आहे मला का सांगा, कमेंटद्वारे कळवा. तुमचं पण कोणतं गाव आहे सांगा. आणि दिलीप भाऊ तुमच्या चॅनलचं I D याच नावाने I D आहे का? तर आता तुम्ही कमेंट केलेली त्या त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम येणार नाही मला हे करायला, सर्च करायला पण. त्यामध्ये सा लगेच तुमचं सापडून जाईन I D. तर असेल प्रत्येकाचं चॅनल असेल तर सर्वांनी नवीन नवीन रोजचे चार दोन चार दोन चार व्हिडिओ टाकत राहा, म्हणजे व्ह्यूज वाढतात आपले, सब पण वाढतात. आणि धनगर एक ब्रँडने नमस्कार टाकला, लिओ की मस्त यांनी गायचे चित्र टाकलेत आणि पिवळे हार्टचे चित्र टाकलेत, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, हार्दिक अभिनंदन. आणि
पुढे.
आशिष भाऊ म्हणतायत संगमनेरला वडापाववाले चाचा आहे ना? हो आशिष भाऊ आहेत ना, समनापूरला आहेत ते, म्हणजे संगमनेरचं पोट गाव आहे. संगमनेरपासून एक चार पाच किलोमीटर गाव आहे, तिथं आमचे पाहुणे पण आहेत संगमनेरला. आणि आहे तिथं अन्सार चाचा म्हणून वडापाव, त्यांचा अन्सार चाचा वडापाववाले टाकले तरी ते यूट्यूबला आहेत ते. त्यांचं चॅनल वगैरे आहे का नाही माहीत नाही, पण ते यूट्यूबवरती आहेत अन्सार चाचा. तर त्यांचे बोलण्याची कला खूप भारी आहे. तुम्ही आले तर कधी यूट्यूबला बघा, तुम्हाला बघा ते एकदम भारी आहे बोलणं, त्यांचे डायलॉग वगैरे खूप भारी आहेत. एक बाटली पेता का, एक बाटली पेता चार वडापाव खाता, असे त्यांचे डायलॉग आहेत. तुम्ही ऐकल्यानंतर यूट्यूबला सर्च करून बघा. हो अन्सार चाचा बरोबर, राईट, तेच अन्सार चाचाच. आणि आपले दिलीप भाऊ म्हणतायत माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. बरेचसे लोक येतात तुमचे तुमचे कोरडे मा मावशीकडे. ओ हो बरोबर असेल दादा. कोरडे मावशी म्हणजे मला काय कळलं नाही, समजलं नाही, पण तुम्ही येत असतील आता, आमचे येतातच लोक तिकडं. तर तुम्ही पण कुठले, म्हणजे काय कोरडे मावशींचा काय विषय ते मला सांगा थोडंसं समजून. आणि आशिष भाऊ म्हणतायत बरं नेहमीच बघतो दादा. हो आशिष भाऊ, त्यांची अन्सार चाचांची कॉमेडी खूप छान आहे, कॉमेडी खूप छान आहे त्यांची. आणि त्यांची म्हणजे वडापाव एक फेमस वडापाव आहे महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल, भारतात नाही सांगता यायचं पण महाराष्ट्रात नक्कीच फेमस वडापाव आहे त्यांचा. त्यांचे डायलॉग वगैरे खूप भारी भारी असतात.
अं, दोन वडा दोन खाता एक पेता आणि चार नेता असं त्यांचं डायलॉग असतात नेहमीच. म्हणजे एक बाटली पाण्याची, चार वडापाव खायला आणि चार पार्सल असं असतं, तर ते म्हणतात एक पेता, दोन नेता आणि चार खाता, असे त्यांचे डायलॉग असतात.
हाय रे.
आणि खूप छान आहे.
होडे.
तिथे गेल्यानंतर खूप रोमॅन्टिक मा वाटतं माणसाला. तिथे कस्टमर कोणी कोणावर रागवत नाही, काय नाही. त्यांचं बोलणं वगैरे ऐकून काय काय लोक प्रतीक्षा करत असलेले, वेटिंगला असलेले, कोणाला कळतसुद्धा नाही आपली वेटिंग किती वेळ झाली, आपण किती वेळचं वेट करतो इथं. सगळ्यांचं हे होऊन जाते, वेळ कसा निघून जातो ते कळतच नाही. आणि लिओ की मस्ती म्हणताय जय मल्हार दादा. हो, आणि म्हणजे तुमचे लोक आमच्याकडे मेंढरे घेऊन येत असतात, लिहिण्यामध्ये मिस्टेक. हो बरोबर बरोबर दिलीप दादा, हो लिहिण्यामध्ये मिस्टेक झाली काय तर चालतंय. हो बरोबर आहे ना. आता पूर्ण कसं आहे दिलीप भाऊ, पूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आमचे काही काही समाजातले लोक बा महाराष्ट्राच्या बाहेर चारणीला जाणारे आहेत. आणि बाहेरचे पण लोक आपल्या इकडे कर्नाटकचे वगैरे मेंढ मेंढ्या आपल्या इकडे येत असतात. तर आहे असं आहे असतील ना प्रत्येक गावामध्ये, शहरात जा, खेड्यात जा, कोकणात जा, कुठेही पण मेंढपाळ तुम्हाला भेटणारच आहे. आणि आमच्या कल्याण बाहेर नाही जात, इकडे जेजुरी वगैरे परत भरपूर लांब लांब विदर्भ, मराठवाडा यपा इकडं जातात लोक आमच्या चारणीला. चारणी म्हणतात, आम्ही जा जातो ना तिकडं, त्याला चारणी म्हणतात. आपण कसं ऊस तोडाय तोड कामगार म्हणतात, तोडायला जातो आम्ही, तसं आमच्या मेंढ्या घेऊन जे जातात ना चारायला, त्याला चारणी म्हणतात. तर चारणीला जातात असे प्रत्येक कोणत्याही प्रत्येक गावात तुम्हाला मेंढ्यांवाले भेटतीलच. आणि आशिष भाऊ म्हणतायत संगमनेर म्हटले म्हणून आठवलं दादा. हो बरोबर आहे ना दादा, तर संगमनेरची ओळखच आहे. आणि संगमनेरची अन्सार चाचांची एक ओळख आणि दुसरी एक म्हणजे गायछाप. गायछाप पूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे माझ्या हिशोबाने. संगमनेरची गायछाप तुम्हाला कुठेही गेलं तर गायछाप जी आहे ना, गायछापचं प्रोडक्ट, मालपाणी प्रोडक्ट ते आमच्या संगमनेरचंच आहे. तुम्ही ते पण तुम्हाला महाराष्ट्रात महाराष्ट्रात नाही पूर्ण देशभरात कुठे पण बघायला भेटेल. ही दोन प्रोडक्ट संगमनेरचे आहेत. बाळासाहेब थोरातांचं गाव म्हणजे संगमनेर तालुका, तिथले आम्ही आहेत नामदार बाळासाहेब थोरात. आणि दिलीपदादा म्हणतायत मोबाईल चार्जिंगला लावतो, तर चालतंय दिलीपदादा, वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद, आभार व्यक्त करतो तुमचे, दिलगिरी व्यक्त करतो. आणि तुम्ही मोबाईल चार्जिंगला लावा लावायचा आहे तुम्हाला तर लावू शकता, काहीच अडचण नाही. आणि आपण थोडं एक दोन मिनटं फक्त, आता वीस मिनटाच्या नियमानुसार आपण एक लाईव्ह घेतलेली आहे आज. थोडासा उशीर झाला. आपली लाईव्ह रोज एक ते दोन या टायमिंगमध्येच असते, अर्धा एक तास आपण घेतो वेळेनुसार. आणि आज थोडासा उशीर झाला, मी बाहेर गेलो होतो आणि मेंढ्यांना पण चरायला इकडं पाण्यावर आणायलाच उशीर झाला, त्याच्यामुळं चालतंय. आणि आशिष भाऊ म्हणताय जालना जिल्ह्यातील अर्जुन आहे.
तर आशिष भाऊ काय म्हणताय तुम्ही, मला काही समजलं नाही. तुम्ही तर नागपूरच्या आहेत आहात आणि तुम्ही म्हणताय जालना जिल्ह्यातील अर्जुन आहे, मग ही काही कमेंट आहे मला काही समजलं नाही. तर चालतंय, सर्वांना नमस्कार आणि सर्वांचे आभार मानतो. वेळात वेळ काढून तुम्ही आल्यात, मला सपोर्ट केलात, तुम्हाला पण सपोर्ट करीत जाईन. दिलीप दादा मी उद्या नक्कीच तुम्हाला सप करतो. आत्ताही पण केलं असतं पण मी याआधी आपल्याला नाही का आपल्या कैलास भाऊंनी सांगितलं की थोडासा प्रॉब्लेम येतो, त्यामुळं काय नाही, आपण एक चोवीस तासानंतर सब करून करतो मी तुम्हाला. तर असंच एकमेकांनी सपोर्ट, आपलं कॉन्टॅक्ट वाढलं वाढत गेलं पाहिजे आणि एकमेकाचं सहकार्य एकमेकाला असलं पाहिजे. तर सर्वांनी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद, आभार व्यक्त करतो मी सर्वांचे. आणि बघा हे असं वातावरण आहे आमच्या इकडं आता, सर्वच असं हिरवं हिरवे डोंगरं याचं
ताईला म्हणा तुम्ही वहिनी जेवण झालं का?
आणि हे बघा हे असा परिसर. तर मनीषा ताई तुमचं झालं आहे का जेवण? कमेंटमध्ये सांगा. आणि दिलीप भाऊ तुमचं काय जेवण वगैरे झालं का? तुम तुम्ही काय काम करता, तुमचा बिझनेस काय आहे? आता तुमचं आय डीवरून तर काहीच दिसत नाही आणि फक्त नाव आहे दिलीप मिसाळ ब्लाइंड रेलगावकर, दिलीप मिसाळ रेलगावकर असं याचा आय डीने तुम्ही असाल तर आता कमेंट केलेली आहे म्हटल्यानंतर मला कळेलच. मी तुम्हाला लाईक करून ठेवतो आणि उद्या सब करतो, तुमचे व्हिडिओ वगैरे बघतो, तुम्ही पण माझे व्हिडिओ वगैरे बघत जा सर्वांनी. आणि याच ठिकाणी आपण थांबू आता, वीस मिनटापेक्षा जास्त आलेला आहे लाईव्ह आपला. तर आशिष भाऊ सर्वांना नमस्कार, दिलीप दादा सर्वांना नमस्कार, मनीषा ताई, <clears throat> पुन्हा आपले भालेराव दादा, भालेराव दादांनी एक कमेंट केलेली आहे, भालेराव दादांना सुद्धा नमस्कार, बाळूमामा की जय. समेंद्रताई, लिओ की मस्ती, जे आपले यूट्यूब फॅमिलीचे जे मेंबर आहेत सर्वांना, सर्व मेंबरांना नमस्कार, धन्यवाद. तर थांबू याच ठिकाणी. आणि आशिष भाऊ म्हणतायत अर्जुन बैल आहे आमच्याकडे आला होता. हो दादा बरोबर, अर्जुन बैल आहे जिल्ह्यात जालन्याचा अर्जुन बैल, तो मोठ्या शिंगाचा ना, बरोबर आहे. त्याचा मला वाटतं तो आपण कोणती हे म्हणतो मैसुरी कलरचा बैल आहे तो आणि मोठे मोठे शिंग आहेत त्याचे भरपूर. तर आहे हो, जालन्याचाच बैल आहे मला वाटतं तो अर्जुन, बरोबर आहे. आमच्याकडे पण आला होता तो, बरोबर आहे, तोच बैल असेल ना? हो बरोबर बरोबर, राईट, तोच मैसुरी कलरचा बैल आहे आणि मोठे शिंग आहेत भरपूर असे, भरपूर म्हणजे माणसाच्या हातापेक्षा मोठाले शिंगे, मोठे शिंगे आहेत वरती का असं एक डेऱ्याच्या आकाराचे आणि वरती पण असे मिळ मिळालेले आहे. आणि बैलापेक्षा बैलाचे शिंग खूप मोठाले आहेत. तर बरोबर आशिष भाऊ तुम्ही आठवण करून दिली, मला पण खूप दिवस त्या बैलाची आठवण नव्हती, पण तुम्ही आठवण करून दिल्याबद्दल धन्यवाद.
आणि थांबू याच ठिकाणी. तर नमस्कार सर्वांना. बरोबर ना आशिष भाऊ, म्हैसूर कलरचाच बैल येतो. भविष्य वगैरे सांगतो. हो, चालतंय चालतंय. आणि आदत आहे महाराष्ट्र गाजवला. हो हो हो. गाय हा गाय बैलगाडा क्षेत्रातला एक आणि दुसरा एक आशिष भाऊ, दुसरा एक बैल आहे, त्याचं पण नाव नाव नाही मला माहिती, पण तो बघा भविष्य वगैरे सांगतो आणि तो जालना जिल्ह्यातलाच आहे तो बैल. त्याचा हे भविष्य वगैरे सांगतात ते दोन तीन जण, त्याचं यूट्यूबवरती आहे त्याचे व्हिडिओ. तर माणसाचं नाव आपण सांगितलं का तो ज्या माणसा समजा आशिष भाऊंचं ना आशिष नावाचा माणूस दाखव या माणसांमध्ये का तो तुमच्याजवळ येऊन उभा राहणार. असा पण एक बैल आहे जालन्याचाच आहे तो पण. आणि हा बैलगाडा क्षेत्रातील तर चालतंय मग नाही मी तो समजला होतो, पण बैलगाडा क्षेत्रातली नाही, बैलगाडा क्षेत्रातली नाही मला एवढी माहिती. म्हणजे बघतो मी बैलगाडा क्षेत्रात, पण एवढी आवड नाही. तुम्हाला जास्त आवड दिसते बैलगाडा क्षेत्रातली. बैलगाडा क्षेत्रातील आपल्या मला फक्त आता ते नाही का एक आमच्या खेड शिवापूरमधला मान्या, परत आपल्या राहुल पाटील यांचा, परत हे आपले ब असे ठराविकच माहिती आहेत, पण एवढे काही हे नाही माहिती. पंढरी शेठ फडके यांचा बैल बांदल, बकासूर हे बैल आहेत मला माहिती, पण एवढं काय माहीत नाही. आणि तो जो म तुम्ही म्हणता ना खेडचा मान्या, तो मान्या मान्या एकदम आमच्या जवळचा आहे बरं का आशिष भाऊ, पंधरा वीस किलोमीटर. आता तो पाठीमागं बघा मरण पावला, त्याचं मालकाने त्याची समाधी वगैरे बांधली. हो. आणि आशिष भाऊ म्हणतायत बैलगाडा क्षेत्रात अच्छा नंदी असेल. हो तर चालतंय आशिष भाऊ. आणि लई बैल आहेत. हो बरोबर आहे ना, लई बैल खूप भरपूर बैल आहेत. पण आमच्या आम्हाला आम्ही नगर अहिल्यानगर जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या बाँड्रीवर राहतो आम्ही. आम्हाला बॉन पुणे जिल्ह्याचे पण पुणे जिल्ह्यात जास्त बैलगाडा शौकीन माणसं आहेत. तर तुम्हाला यायचं असेल तर एकदा या भेट द्यायला. एक तर कुठं बैलगाडा शर्यत असल्यावर मी तुम्हाला कळवतो. हो मण्याचं पण बघितलं. हो बरोबर ना. मण्याचे मण्याचं गाव आमच्यापासून एक पंचेचाळीस सत्तेचाळीस किलोमीटर गाव आहे मण्याचं. पंच पंचेचाळीस किलोमीटर अंतरावरच आहे आमचं मण्याचं जे गाव आहे ना ते म मण्याच्या मालकाचं ते आमच्या गा पंचेचाळीस किलोमीटरचं आहे. मण्याचे खूप बक्षीस आहेत. ठार गाडी आहे, बुलेट आहे, मला वाटतं जे सी बी पण बघितलं आहे का नाही काय म्हणून माहिती, पण ठार गाडीपर्यंत मण्याने बक्षीस मिळवलेले आहेत. बुलेट आणि स्प्लेंडर डिलक्स या अशा भरपूर गाड्या मिळवलेल्या आहेत. मला वाटतं एकोणावीस मोटरसायकली, एक बुलेट आणि एक ठार गाडी, एक जे सी बी असं मला वाटतं मण्याचे बक्षीस आहेत. तर आहेत आणि रिया राजे पण आहेत अहिल्यानगरच्या. हो, असतील ना रिया राजेताई. तर त्या पण नाही सांगता यायचं मला, पण ही बाकीची सर्व माहिती आहे आशिष भाऊ. तर तुम्ही कधी जरा यायचंच असेल तर नक्कीच मला हे करा, कॉन्टॅक्ट करा, आपण भेटू. मी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही पण मला भेट द्या एकदा. जर यायचंच असेल अहिल्यानगर या क्षेत्रात तर तुम्ही या कधी पण. संगमनेर, राहुरी, तुम्हाला सांगतो श्रीरामपूर, राहुरी नगर किंवा इकडं आळेफाटा इकडं कधी आले तर मला नक्कीच तुम्ही भेट द्या, नक्कीच कळवा, मी नक्कीच तुम्हाला भेटायला येईल किंवा तुम्ही डायरेक्ट जरी आले मला भेटायला तरी चालतंय. तर थांबू याच ठिकाणी आणि सर्वांना नमस्कार करतो, थांबतो याच ठिकाणी. धन्यवाद.